शासनाच्या योजना केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हेच ध्येय, आमदार आशुतोष काळे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना साहित्य वाटप. शासनाच्या योजना हे केवळ अध्यादेश नसतात, तर ह्या योजना कल्याणकारी सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात बदल घडवणाऱ्या संधी असतात. त्यासाठी शासनाकडून निधीची तरतूद करण्यात येते. त्यामुळे अशा योजना पात्र नागरिकांच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे असते. त्यासाठी वेळोवेळी स्वतःची यंत्रणा उभी करून आजवर शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ गरजू व पात्र लाभार्थ्यांना मिळवून दिला असून शासनाच्या योजना केवळ कागदावरच न राहता ह्या योजना प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हेच ध्येय असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल हॉल येथे कोपरगाव मतदारसंघातील सहाशे सव्वीस नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गृहोपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांनी बांधकाम कामगारांच्या योगदानाचे कौतुक करताना समाजाच्या विकासात मोलाचा वाटा उचलणाऱ्या बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे योगदान अमूल्य असल्याचे सांगितले.
इतर कामगार बंधू आणि भगिनी, उपस्थित पत्रकार, पण सर्वांच्या आशीर्वादाने विधानसभेची मागची निवडणूक दोन हजार एकोणीसची निवडणूक मला आपण आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यावेळेस पासून आपले सार्वजनिक कामांबरोबर व्यक्तिगत लाभाच्या योजना देखील आपल्याला कशा मिळतील याचा सातत्याने मी प्रयत्न करत राहिलो. आपल्या संघटनेच्या माध्यमातूनही एकत्रित आपण हे सर्व लाभ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं. आपण सातत्याने नुसते कामगार नाही तर दिव्यांग असतील, वयोवृद्ध लोक असतील, आर्थिक दुर्बल लोक असतील, या सर्वांना आपण सातत्याने मागच्या पाच वर्षांमध्ये मदत करत आलो. याचा आशीर्वाद आपण सर्वांनी मला दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा दिला, पुन्हा एकदा आपण सर्वांनी काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा आपण जी संधी दिलेली आहे तो जो काही कालावधी चालू झाले त्याच्यामध्ये आपण कुठेही थांबता थांबता या योजना आपल्यापर्यंत कशा येतील, या सर्व योजनांचा लाभ आपल्याला कसा मिळेल, आपण तसा प्रयत्न सातत्याने करत राहू आणि इथून पुढे इथून मागे करत राहिलेलो आताही करत राहू आणि पुढे आपण करत राहू, अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. आज आपण पाहिलंय का शेतकरी साहित्य योजना याच्यामध्ये सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना आतापर्यंत तीस कोटीचे अनुदान व्यक्तिगत लाभाचे त्यांना आपण मिळवून दिलेले. जे काही व्यक्तिगत लाभाची योजना त्याच्यामध्ये निराधार व्यक्ती असतात, वयोवृद्ध लोक असतात, दिव्यांग लोक आहेत किंवा आपले अनाथ लोक आहेत किंवा इतर आपले कलावंत आहेत, जवळपास नऊ हजार लोकांना आपण त्याचा लाभ मिळवून दिला. त्याच्या माध्यमातून आपल्या लोकांना एक आधार शासनाच्या माध्यमातून मिळते. आणि आता इथे मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना पण आपण भरपूर लाभ मागच्या काळामध्ये मिळवून दिलेला आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये अठ्याहत्तर हजार लाभार्थी आपण नोंदवून घेतले. राहता तालुक्यातले अकरा गाव तिथे देखील बारा हजार लाभार्थी आपण नोंदवून घेतले. असे जवळपास नव्वद हजार आपल्या लाडक्या बहिणींना आपण शासनाची योजना त्या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. आणि आतापर्यंत कोट्यवधीचा निधी या लाडक्या बहिणींना त्यांच्या माध्यमातून मिळाले. बांधकाम कामगारांच्या यापूर्वी साडेतीनशे आणि आज तीनशे सहाशे सव्वीस असे नऊशे शहात्तर लाभार्थ्यांना आपण आता सुरक्षा किट आणि जीवन आवश्यक वस्तूंचं वाटप करत आहोत. आपण सर्वांनी जे काही आपले बाकीचे बांधव असतील ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांच्यापर्यंत या योजनेची माहिती आपण पोहोचावी, जेणेकरून इतर आपल्या बांधवांना या योजनेचा लाभ मिळेल आणि अजून आपण त्यांना हे किट आपण देऊ शकू. त्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. आपण इतरही कुठला प्रश्न असेल, ठीक आहे, आता व्यक्तिगत प्रश्न जरी आहे, जर कुठला सार्वजनिक प्रश्न असेल त्याही बाबतीमध्ये मला आपण सर्वांनी संपर्क करावा. आपल्या कुठे रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, दुसरा अजून काही दुसराही कुठल्या पद्धतीचा प्रश्न असेल तर तो आपण निश्चितपणे माझ्यापर्यंत पोहोचावा. मी काय म्हणत नाही का आलेले सगळे प्रश्न शंभर टक्के माझ्याकडनं सुटतील, पण तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न निश्चितपणे माझ्याकडनं होईल. आपल्याला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तो करण्याचं काम सातत्याने मी मागच्या काळामध्ये करत आहे, इथून पुढे देखील करत राहील. अशा प्रकारचा पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आपण सर्वजण आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे देवावा अशा प्रकारची विनंती मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. तर आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.